Nanded Waghala शहर महानगरपालिका पथकाने जुना मोंढा भागातील दुकानावर आज धाडी टाकून पाच ते सात क्विंटल प्लास्टिक जप्त करण्यात आले आहे. यात प्लास्टिक द्रोण, ग्लास, चमचे, पत्रवाळी, वाटी, कॅरीबॅग इत्यादी वस्तूंचा यात समावेश आहे. काही दुकानावर अगोदर सुद्धा याच अनुषंगाने कारवाई करण्यात आली होती. त्यामुळे दुबार कारवाईत दहा हजार रुपयांचा दंड आकारण्यात येईल असे सांगण्यात आले.
आज रोजी शासनाने बंदी घातलेल्या कॅरी बॅगवर महापालिका व पोलिसच्या वतीने आज अनेक दुकाना दुकानावर धाडी टाकण्यात आली. त्यामध्ये त्यामध्ये प्लास्टिक जे शासनाने बंदी केलेली आहे, कॅ कॅरी बॅग, प्लास्टिक, चमचे, द्रोण, ग्लास, वाटी हे सगळे जप्त करून त्यांना फाईन करण्यात आलेलं आहे.
सर, माल किती होता?
कमीत कमी प्रत्येक दुकानामध्ये पन्नास ते एक एक टन माल माल आहे आणि चार टन आज रोजी चार टन माल जप्त केलेला आहे आम्ही.
अंदाजे मार्केट रक्कम काय असेल या मालाची?
अंदाज आणि मार्केट तर मला माहीत नाही, परंतु चार टनच्या जवळपास माल जप्त केलेला आहे आम्ही.